डॉक्टर साहेबांना काल थोडा त्रास झाला होता त्याच्यामुळे दवाखान्यात ऍडमिट केलेलं आहे रात्री इथून मी मुंबईला आलोय सगळं ठीक आहे सेबल आहे फक्त मला आपल्याला एवढंच कळवायचं होतं की माझं आपल्या भागात जे काही नुकसान होतं अतिवृष्टीमुळे पावसामुळे त्याच्याकडे पूर्ण लक्ष आहे आणि प्रत्येक गावामध्ये जे नुकसान झालंय तिथे आपला प्रयत्न आहे की पंचनामे लवकरात लवकर व्हावे प्रशासनाला तशा पेशा, सूचना दिलेल्या आहेत आपली कुठली काही अडचण असेल तर कृपया मला एस एम एस करा किंवा आपण व्हॉट्सअप जरी केलं तरी चालू शकेल आपल्याला विनंती हीच आहे की प्रशासनाला आपण सहकार्य करा पंचनामे व्यवस्थित करून घेणं खूप गरजेचं आहे पिकाच्या एक नुकसानीचे तर करायचेच आहेत परंतु बऱ्याच ठिकाणी जमीन परवडून गेलेली आहे आणि त्याचे पंचनामे वेगळे करावे लागणार आहेत ठिकाणी विहिरीमध्ये गाळ गेला असेल सेट किंवा ड्रिपचे सेट स्प्रिंकलर वाहून गेला असेल तर त्याची देखील पंचनामे करणं अपेक्षितच आहे जिथे घराचं नुकसान झालंय किंवा काही जनावर वाहून गेलेत याबाबीच पंचनामे सुद्धा करणं अपेक्षित आहे निकषांमध्ये शिथिलता आणणं याबद्दल देखील आमचे प्रयत्न चालू आहेत आणि लवकरच त्याबद्दलचे निर्णय होतील आपल्या जिल्ह्यात ऑगस्टमध्ये जे नुकसान झालंय त्याची यादी जी आहे पूर्ण तपशीलवार माहिती ती प्रशासनाने काल तयार केलेली आहे जिल्ह्याची आणि ती विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून मंत्रालयात जाईल आणि मंत्रालयात स्वाभाविकपणे त्या बाबतीत योग्य निर्णय होतील राज्यातील चार पाच जिल्ह्यांच्या निधीचं वितरण गेल्या आठवड्यात सुरू झालंय आणि शक्यतो या आठवड्यापर्यंत आठवड्याच्या अखेरीस आपल्या जिल्ह्याचे पहिल्या टप्प्यातले पैसे यायला सुरू होतील अशी अपेक्षा आहे त्याबद्दल माझा पाठपुरावा निश्चित राहील बाकी माझं सांगितल्याप्रमाणे लक्ष आहे आपल्यालाही सर्वांना विनंती आहेत डॉक्टर साहेब लवकर बरे व्हावे यासाठी आपण देखील प्रार्थना करावी आपल्या शुभेच्छा ज्येष्ठांचे आशीर्वाद तर आहेतच धन्यवाद